जर तुम्हाला सकाळी लवकरात लवकर म्हणजे की 5 ते 10 मिनिटात नाश्ता बनवायचा असेल तर आज जो मी तुम्हाला नाश्त्याचा प्रकार बनवून दाखवणार आहे याला तुम्ही टाईम लावून 5 ते 10 मिनिटात आरामात बनवू शकता. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवं आहे तांदळाचं पीठ. इथं मी हा नाश्ता दोघांसाठी बनवतोय, त्यामुळे मी 1 वाटी तांदूळ पीठ घेतलंय आणि पिठाच्या प्रमाणात अर्ध दही म्हणजे की अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं. मग नंतर थोडी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून 1 वाटी पाणी टाकू आणि व्यवस्थित मिसळून घेऊया. तर 1 वाटी तांदूळ पिठासाठी एकूण 1.5 वाटी पाणी व अर्धी वाटी दही वापरून हे मिश्रण बनवायचं आहे. आता आपण यात आणखीन अर्धी वाटी पाणी टाकू आणि परत मिसळून घेऊया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला ना वाटण्या कुटण्याची नाही भिजायला ठेवायचा असा कोणताही कुटाणा न करता अगदी काही मिनिटात हा नाश्ता बनवू शकता. त्यामुळे असं मिश्रण बनवल्यानंतर याला काही भिजायला वगैरे ठेवायची गरज नाही, पण सोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहे, त्यामुळे मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवू. आणि चटणी बनवण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यात भिजलेल्या 4 सुक्या लाल मिरच्या व मोठाड कापलेला एक लहान टमाटर टाकलंय. आता यात 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं टाकून साधारण 3 चमचे फुटाणा व थोडंसं ओलं खोबरं टाकायचं. मग नंतर चवीपुरतं मीठ आणि साधारण 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आणि मध्यम घट्टसर वाटून असं एखाद्या वाटीत काढून घ्यायचं आहे. आता आपण यात फोडणी टाकूया. तर इथं मी 1 चमचा तेलाला गरम करून त्यात थोडं जिरं, मोहरी व उडदाची डाळ आणि 6-7 कढीपत्त्याचे पानं टाकून फोडणी बनवून टाकलं आहे. तर इथं आपली हे साधी सोपी चटणी तयार आहे. आणि दुसरीकडे आपण नाश्त्याचं मिश्रण पण बनवून ठेवलं आहे. आता यात बारीक चिरलेला एक लहान कांदा व बारीक चिरलेली एक शिमला आणि बारीक चिरलेला एक लहान टमाटर टाकून बारीक चिरलेली थोडी पत्ताकोबी व तसेच किसलेलं थोडं गाजर टाकू आणि नंतर या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. आणि हा नाश्ता तुम्हाला आणखीन लवकर बनवायचा असेल तर कांदा सोडून इतर भाज्या तुम्ही रात्रीच कापून ठेवला तर सकाळी हा 5 मिनिटाच्या आत नाश्ता बनवू शकता. तर असं भाज्यांना मिसळल्यानंतर शेवटी चिमूटभर खायचा सोडा टाकू आणि परत मिसळून घेऊया. मित्रहो, हे मिश्रण अचूक बनलंय, त्यामुळे पाणी वगैरे टाकायची गरज नाही. आता डायरेक्ट नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी गॅसवर लहान पॅन ठेवून तेल लावत आहे. हवं तर तुम्ही तव्यावर पण बनवू शकता. तर असं तेल लावल्यानंतर थोडीशी मोहरी टाकून एक मोठी पळी असं मिश्रण टाकायचं आणि हळूवार असं पसरवून घ्यायचं आहे. आता याला झाकून 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊ. 1.5 मिनिटानंतर झाकण काढू आणि असं वरून पूर्णपणे सुकलं की थोडं तेल लावायचं. मग नंतर दुसऱ्या बाजूला पलटून भाजायचं आहे. तर हा नाश्ता बनवायला एकदम सोपा आणि तव्यावर पण बनवू शकता. फक्त एक समान बनावे म्हणून मी लहान पॅनचा वापर केलाय. हे पहा, दुसऱ्या बाजूने पण छान भाजलंय. तर याच पद्धतीने तुम्ही हवा तितका नाश्ता बनवून चटणीबरोबर खा किंवा चटणीशिवाय खाल्ला तरी खायला फार फार चवदार लागतो.